भंडाऱ्यातील तीन विधानसभा मतदारसंघात महायुती आणि काँग्रेसनं विजय मिळवलाय. इथं दोन जागी महायुती तर एका जागेवर काँग्रेसनं विजय मिळवलाय.
भंडारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणूक देखील तशी रंजकच होती, कारण इथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रतिष्ठा साकोलीत पणाला लागली होती. त्यानुसार इथं निवडणूक तितकीच रंजक झाली. साकोलीत नाना पटोले यांना भाजपचे अविनाश ब्राह्मणकर यांनी कडवी झुंज दिली. अनेक फेऱ्यांमध्ये अविनाश ब्राह्मणकर यांनी नाना पटोले आणि अविनाश ब्राह्मणकर सतत आघाडी आणि पिछाडीवर होते. काही फेऱ्यांमध्ये नाना पटोले यांना चांगली बढत मिळाली तर काही फेऱ्यांमध्ये अविनाश ब्राह्मणकर देखील आघाडीवर होते. मात्र अखेर नाना पटोले विजयी झाले. मात्र त्यानंतर अविनाश ब्राह्मणकर यांनी आक्षेप घेतल्यामुळे नाना पटोले यांच्या मतांची फेर मतमोजणी करण्यात आली आणि नाना पटोले अतिशय अल्पमतांनी विजयी झाले. ते अवघ्या दोनशे आठ मतांनी विजयी झाले आहेत. त्यांनी इतक्या अल्पमतांनी विजय मिळवला असला तरी काँग्रेसच भंडारा जिल्ह्यात खातं उघडण्यात यशस्वी ठरले. इकडे भंडारा जिल्ह्यात शिंदे गटाचे नरेंद्र भोंडेकर आणि काँग्रेसच्या पूजा ठोकर यांच्यात लढत होती. मात्र नरेंद्र भोंडेकर यांनी विजय मिळवला. इकडे तुमसर मतदारसंघात अजित गटाचे राजू कारेमोरे आणि शरद गटाचे चरण वाघमारे यांच्यात मुख्य लढत होती. दरम्यान अजित गटाचे राजू कारेमोरे यांनी सुरुवातीपासूनच आपली बढत कायम ठेवली आणि अखेर विजय देखील मिळवला.